उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये बिबट्यांची समस्या ही बिकट बनली आहे. बिबट्यांचे वाढते हल्ले हा खरा येथील जनमानसासमोर मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. नक्की उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये बिबट्यांची काय समस्या आहे हे आता आपण जाणून घेऊयात. काय सांगाल, खरं तर उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये खेड तालुका असेल, आंबेगाव तालुका असेल, जुन्नर तालुका असेल किंवा शिरूर तालुका असेल, बिबट्यांची संख्या मोठी आहे, बिबट्यांचा उपद्रव वाढला आहे.
2000 सालापूर्वी इथं बिबट्या नावाचा प्राणी अस्तित्वात नव्हता, परंतु गेल्या 20-25 वर्षात यांची संख्या मोठ्या प्रमाणावरती ऊस क्षेत्र वाढल्यामुळं म्हणा किंवा पाण्याची सोय उपलब्ध झाल्यामुळं, त्यांना लपण उपलब्ध झाल्यामुळं आणि सरकार निर्मित काही कायदे, आत्ता जसं निकम साहेबांनी सांगितलं की गोरक्षणाचा किंवा जो कायदा पारित झाला त्या अंतर्गत जर्सी जे गोरे आहेत ते इथं सोडले जातात, मुबलक खाद्य इथं उपलब्ध होतं आहे आणि त्या आधारे लपण उपलब्ध झाल्यामुळे त्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली आहे.
त्रास, बिबट्यांचा त्रास काय?
बिबट्यांचा त्रास म्हणजे जवळपास गेल्या 20 वर्षात इथं 55 हत्या बिबट्यामार्फत मनुष्यांच्या केल्या गेलेल्या आहेत. लहान मुलं असतील, महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, यांच्यावरती बिबट्या हल्ला करतो.
खरं तर गेल्या 25 वर्षामध्ये ह्या भागामध्ये सुमारे 56 लोकांना बिबट्याच्या हल्ल्यात आपला जीव गमवावा लागला आहे. काय सांगाल, कशा पद्धतीने या भागामध्ये बिबट्यांचा प्रश्न आहे आणि कशी समस्या भेडसावते?
बिबट्याचा प्रश्न हा खूप गहन आहे, पण ह्या प्रश्नाचं स्थानिक लोकप्रतिनिधी किंवा जे प्रशासन आहे याला अजिबात काही घेणं देणं नाही. 24 तास लोक रस्त्यावर बसून सुद्धा फॉरेस्ट विभागाचे अधिकारी रात्री 9 वाजता आलेत. याच्यावरून एवढं कळतं की हे किती गलिच्छ आणि नीच आहेत.
समस्या काय, बिबट्याचा त्रास काय?
बिबट्याचा त्रास नाही, घरातून पोरं उचलून नेले जाते, हा सगळ्यात मोठा त्रास आहे ना. याच्यापेक्षा अजून वेगळा काय त्रास पाहिजे? जनावरं ठीक आहे, जनावरं खात्यात हे इथपर्यंत ठीक होतं, पण आता माणसं खाल्यात 50, 55, 52, 54 माणसं खाल्यात त्यांनी. याच्यापेक्षा अजून माणूस जर खात असेल त्याच्यापेक्षा वेगळा अजून त्रास काय पाहिजे बिबट्यांना आम्हाला?
खरं तर बिबट्याने घरातून माणसं उचलून नेले आहेत, हीच खरी खंत या ठिकाणी ग्रामस्थ व्यक्त करतायत. बिबट्यांची संख्या वाढतीये, शासन कुठेतरी उपाययोजना करायला कमी पडतंय का?
नाही, भरपूर खूपच कमी प्रमाणात उपाययोजना होत आहे. एकतर काय होतं की मगाशी सरांनी सांगितलं की 2001ला इथे बिबट्या नव्हता. बिबट्या का आला? तो काय कुठं त्याला आसरा शोधत नाही आला. फॉरेस्ट विभागाच्या लोकांनी कुठे पकडायचा आणि तो या भागात तो प्लॅन्ट करून सोडून दिलेला आहे 2000 साली. त्याच्यानंतर बोर्ड लावले, हे बिबट प्रवण क्षेत्र आहे. बिबट प्रवण क्षेत्र का बोर्ड लावले? त्यांनी सोडलं ना बिबट्यांना माहिती इथे बिबटे आहेत, बिबट प्रवण क्षेत्र आहे असं बोर्ड लागले 2000 साली, 25 वर्षापूर्वी. त्याच्यानंतर 5, 7, 10 वर्षे काही फारसा उपद्रव नव्हता, कुठंतरी एखादा दिसायचा. पण आता त्यांची जी प्रजनन आहे ती क्षमता मोठी आहे, वाढत गेलेले आहेत प्रचंड. आज त्यांची संख्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार जुन्नर परिक्षेत्रामध्ये 2000 आहे आणि कुठंतरी उपाय होताना दिसतोय. आता आम्ही ज्यावेळेस पहिली मीटिंग बघितली, तिथं CCF पण होते, बाकीचे पालकमंत्री पण होते, इतर DFO होते, त्याच्यानंतर त्यांचे वरिष्ठ अधिकारी पण होते. तर ह्या सगळ्यांनी निर्णय काय घेतला की आपण 125ची बिबट निवाराची क्षमता करू आणि 200 पिंजरे लावू. हा एवढा तर संख्या तुम्हाला माहिती आहे 2000 तुम्हीच सांगताय आणि उपाय इतका छोटा करताय, तर हे चालणार नाही. आमच्या रानातला शेवटचा बिबट्या जर उचलायचा असेल तर तुम्हाला व्यापक मोहीम राबवावी लागेल, अद्ययावत टेक्नॉलॉजी आणावी लागेल, वन खात्याला तेवढी मॅनपॉवर द्यावी लागेल, तर तुम्हाला ते शक्य होणार आहे आणि ते तुम्हाला करावंच लागणार आहे. कारण आज संख्या 2000 आहे, पुढच्या 6 महिन्यामध्ये ही संख्या हजारांनी वाढणार आहे, पुढच्या 6 महिन्यामध्ये हजारांनी वाढणार आहे, म्हणजे त्याचं मल्टिप्लिकेशन आता खूप वेगात होणार आहे. आज संख्या अजून छोटी दिसते तुम्हाला, पण पुढच्या वर्षभरामध्ये त्याचा उद्रेक होणार आहे, त्याचा विस्फोट होणार आहे. आणि त्यामुळं आज जर शासनाने काही ठोस पावलं उचलली नाही तर मला वाटते आम्हाला बिबट्याचे शिकार व्हावं लागेल.
खरं तर बिबट्यांची संख्या वाढणार आहे, काय सांगाल? बिबट समस्या मोठी आहे, कशा पद्धतीने शासन कुचकामी ठरतंय, उपाययोजना होणं काय गरजेचं आहे, कशा पद्धतीने याच्यावरती तुम्ही शासनाला काय सुचवू शकाल?
काल मुख्य वनसंरक्षक आले होते, त्यांनी सांगितलं या भागामध्ये वन खात्याच्या सर्वेक्षणानुसार जवळपास 2 ते 2.5 हजार बिबटे आहेत आणि एवढी भयानक परिस्थिती आहे. पूर्वी बिबटे जास्त बाहेर दिसत नव्हते, परंतु आज रोज हल्ले होतात आहे, लोकांवर हल्ले होतात आहे, जनावरांवर हल्ले होतात आहे. आणि आता हे जर नियंत्रणात आणायचं असेल तर संपूर्णपणे प्रशासनाने इकडं दक्षता घेऊन अगदी शूट किंवा शिफ्ट अशा प्रकारचे दोन भूमिका घेतल्या तरच भविष्यात हा प्रश्न सुटेल, अन्यथा लोकांचा उद्रेक आपण काल बघितलेला आहे. आता रास्ता रोको आंदोलनापुरता सीमित झालेला आहे, पुढच्या काळामध्ये ते मंत्री आणि लोकप्रतिनिधीच्या घरापर्यंत लोक जातील.
खरं तर बिबट्याला जर बंदोबस्त करायचा असेल तर शूट किंवा शिफ्ट हा त्याच्यावरचा पर्याय आहे. खरं तर या भागात बिबट्यांची संख्या वाढली आहे. जंगलात राहणारा, वनक्षेत्रात राहणारा बिबट्या आता ऊसाच्या क्षेत्रात आला आहे. कशी ही बिबट्याची मुवमेंट?
तो तिथून इकडं का आला एक कारण आहे की पूर्वी तो तिथं होता की त्याचं कुठल्याही खातं शासनाचं असेल त्याने व्हिजन त्यांच्याकडे असलं पाहिजे की आज जर एखाद्या जंगलामध्ये 10 बिबट्या असतील, त्याच्यात 5 नर असतील, 5 माद्या असतील, जर एका वेताला एका वर्षमादामध्ये 3 ते 4 पिल्लं जर त्या मादीला होत असेल तर त्यांची संख्या वाढत राहणार आहे. आणि जर त्या वनाचं क्षेत्र 5000 एकरचं असेल, 10,000 एकरचं असेल तर ठराविक लिमिटपर्यंत तेव्हा त्यांचं तिथं पोट भरू शकतं. आणि पैदास जर तुमची त्याची उत्पत्ती जर थांबली नाही तर ती उत्पत्ती वाढत गेल्यानंतर त्या वनामध्ये त्यांना खादड कमी पडते आणि ते तिथून स्थलांतर करायला बाहेर सुरुवात करतात. मग ते कुठे जाणार का ज्या ठिकाणी त्यांना सुरक्षितरित्या राहायला जागा उपलब्ध आहे, त्यांचं प्रजनन होण्याकरता, त्यांची लहान पिल्लं पोसण्याकरता जिथं पोषक वातावरण आहे त्या ठिकाणी ते जातात. आणि त्यानुसार त्यांनी ऊसाचा बेल्ट हा म्हणजे पश्चिम घाटाकडून इकडं सुरुवात केलेली आहे आणि त्यानुसार जुन्नर वन विभाग जो आहे त्याच्यामध्ये ऊसाचा जो बेल्ट आहे तिथं बिबट्यांना संरक्षित अशी जागा राहण्याची मिळाली. खाद्य कोल्हे म्हणा, शेतकऱ्यांची कुत्री म्हणा, त्यानंतर जनावरं म्हणा, हे त्यांना खायला मिळालं आणि त्यामुळं ऊसाच्या शेतातून ते हालायला तयार नाहीत. आता जसं इथं संख्या वाढायला लागली तसं ते हाली थोडे थोडे टप्प्याटप्प्याने पुढं पुढं सरकायला लागले. आम्ही एवढं सांगतो, ज्या पद्धतीनं केरळला हत्तींमुळे त्रास झाला तशाच प्रकारे या महाराष्ट्रामध्ये आता मंत्र्यांना काय तिथं मलबार हिलपर्यंत अजून काही बिबटे तिथं गेलेले नाहीत, पण ज्यावेळी त्यांना एखादा पंजाचा फटका बसेल त्यावेळी कळेल का बिबट्या कसा काय, मग सरकार त्या ठिकाणी जागा होईल. म्हणून या बिबट्याचा बंदोबस्त करायचा असेल तर त्याला कायमस्वरूपी काही उपाययोजना ठोस कराव्या लागतील. त्या कधी कळतील का तुम्ही ज्यावेळी फील्डवरती याल, जिथं बिबट्याचे हल्ले होतात त्या क्षेत्रामध्ये तुम्ही घुसाल, त्याचवेळी लोकांच्या भावना जाणून घ्या आणि मग तुम्ही निर्णय करा.
खरं तर आज मंत्रालयामध्ये वनमंत्र्यांनी बिबट्याच्या संदर्भात बैठक लावली आहे, काय सांगाल?
नाही, आता मला पण काल फोन आला होता की 10:30 वाजता तुम्ही सकाळी मिटिंगला या. आम्ही त्यांना सांगितलं की तुमच्याबरोबर 16 ऑक्टोबरला बोललो वनमंत्र्यांबरोबर मी स्वतः, 27ला त्यांना पत्र दिलं त्यांच्या कार्यालयामध्ये. मग त्यांनी सांगितलं की आम्ही तिथं भेट द्यायला येतो. अहो, तुम्हाला जर 3 आठवड्यामध्ये जर यायला जर वेळ त्या ठिकाणी नसेल तर मंत्री महोदय तुम्ही कुठल्या कामात आहात का? महानगरपालिका जिंकण्याच्या मध्ये, जिल्हा परिषदा जिंकण्याच्या मोडमध्ये तुम्ही त्या ठिकाणी. म्हणून आम्ही त्यांना सांगितलं आम्ही तिथं येऊ शकत नाही, तुम्ही काय करणार? तुम्ही फक्त अधिकारी सांगतील त्याच्यावरच. आता वरिष्ठ अधिकारी पण खाली वावरापर्यंत येत नाहीत. कोणते कोणते जे वरिष्ठ आहेत त्यांना म्हणा, या 3 घटना झाल्या, जे राज्याचे वरिष्ठ जे अधिकारी आहेत वन विभागाचे असतील किंवा अन्य खाते आहेत, त्यांना म्हणा कुणी कुणी बोंबे परिवारामध्ये, जाधव परिवारामध्ये जाऊन तुम्ही भेट दिली त्यांनी सांगावं.
आज बैठक आहे, तुम्ही पण आंदोलन स्थगित केले, वाहतूक सुरळीत केली आहे, पुढली दिशा काय राहील?
आता आमचं एकच टार्गेट आहे, मंत्र्यांना वेळ नाही ना त्या ठिकाणी. हे कोणाच्या मुळे निवडून येतात? जनतेमुळे निवडून येतात. आता कलेक्टरनी मान्य केलं रात्री की, आणि ॲडिशनल कलेक्टर स्पॉटला येऊन गेले होते, SP 2 वेळा आले, त्यांनी विनंती केली गिल साहेबांनी, आणि आता कलेक्टर आणि SP पुन्हा आता पिंपरखेडला त्या ठिकाणी येणार आहेत. आता मंत्र्यांना त्याची लोकांची कदर त्या ठिकाणी नाही तर जनता काय असते याचा धडा मंत्र्यांना त्या ठिकाणी दाखवू. ज्यावेळी तुमच्या गाड्या त्या ठिकाणी रोखल्या जातील त्यावेळी जनता काय हे त्यांना कळेल.
खरं तर उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये बिबट्याची संख्या वाढली आहे, त्यामुळे या भागामध्ये बिबटच्या जे हल्ले आहेत त्यामुळे या भागातील ग्रामस्थ संतप्त झालेत आणि आता रस्त्यावर उतरलेली ही जे संतप्त नागरिक आहेत भविष्यात हे मंत्र्यांच्या घरापर्यंत पोहोचले तर आश्चर्य वाटायला नको. Sachin Todkar, news 18 Lokmat, Manchar, Pune.